नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सरसे स्वागत करीत आहे. तर मित्र, शेतकरी मित्र, फक्त किती पाच रुपयामध्ये ते दोन रुपयातच फक्त कसले बी काटाळे झाड असो अगर लिंबाचं झाड असो एकदम नष्ट होते. त्यासाठी काय करायचे शेतकरी मित्र, काय नाही, साधे आणि सोपा उपाय. हा का सध्या माझ्या शेततलावावर, हे माझ्या शेततलाव आहे आणि जेव्हा हे असे झाडं आलेले होते. हा बघा, हे पहा, हे लिंबाचं झाड. हा बघा, हे लिंबाचं झाड पूर्ण गेलं का नाही वाळून बघा. हे सुद्धा लिंबाचं झाड फक्त फांटीवर मारलं होतं औषध आणि इकडं मारलं होतं. त्यासाठी फक्त आणि साधा सोपा उपाय, कोणचं काटडे झाड असो, लिंबाचं झाड असो आणि किती मोठं झाड असो, जरी मोठं झाड असलं तरी काय करायचं, ते बुडापासून तोडायचं, त्याला फुटवा झाल्यानंतर हे औषध फवारायचं. फक्त मेरा एकाहत्तर, मेरा एकाहत्तरमध्ये काय करायचं आणि थोडं लिंबू टाकायचं. लिंबू टाकून मेरा तर एकाहत्तर हे फवारणी घ्यायची त्या झाडावर चांगली. का तर एक फवाऱ्यामध्ये किती सत ऐंशी रुपयाच्या पुडीमध्ये जवळपास सा चाळीस ते पन्नास झाडं आपण फवारू शकतो आणि एकदम नष्ट होते. फक्त काय करायचं, ते फवारताना पुरेपूर पूर्ण एकदम ओलं करायचं, पूर्ण भिजवायचं, पान पान त्या झाडाचं भिजलं पाहिजे. म्हणजे काय होतं आहे, पूर्ण झाड नष्ट होतं आहे. सध्या माझ्या शेतामध्ये मी स्वतः अनुभव घेतला आहे आणि ते एकदम झाड नष्ट झाले. माझे काटडी झाडसुद्धा नष्ट झाले. हा बघा पहा, हे सुबाबळ, ही सुबाबळ देखील ही पूर्णतः, हा बघा हे पहा, सुबाबळ पूर्णतः नष्ट झाली. हे पहा काटक्या, हा बघा ह्या अशा काटक्या वाळून गेल्यात. आणि हे पहा, हे लिंबाचं झाड, हा हे पहा लिंबाचं झाड, माझ्या शेताला लिंबाचं झाड आलं होतं. त्याच्यामुळे मी काय केलं की आता याला काय उपाय करावा, किती तोडलं तरी परत हे फुटायला लागलं, म्हणून याआधी ट्राय घेतला. आणि हा पाय मोठं झाड झालेलं आणि ह्या झाडाला देखील मला मी फ तोडलं तरी ते हे तोडलं होतं, परत तिथून खाली दोन तीन गुच्छ निघले, पण त्या टायमाला माहीत नव्हतं. आणि पहा शेतकरी मित्र, मी ह्या वर्षी हा प्रयोग केला आणि कसले काटाडे झाड असो काही असो, आपण मेरा हक्काचा एकाहत्तर हे जर घेतलं आणि फवारलं की झाड एकदम नष्ट होतं. पाय आपला शेततलाव आणि ह्या शेततलावच्या कडेने असे झाडं आलेले होते, तर बरेचसे झाडं मी जाळले ते असे, हे असं सुबाबळीचे झाड, सुबाबळीचं झा झाड पूर्ण जाळलं आहे, हे लिंबाचं जाळलं आहे. आणखीन माझ्या बांधावर काटडी झाड होते ना, ते काटडी झाड देखील जळाले ते बाबळीचे आणि बोरीचे जळतात. पण बोरीच्या झाडाला काय करावं लागतं, दोनदा ते तीनदा तीन वेळेस फवारणी करावं लागते, म्हणजे पूर्ण बोरीचं झाड देखील जळून जातं. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपण ते झाड, बोरीचं झाड असेल तर बोडातून पूर्ण तोडायचं आणि ते प त्याला पूर्ण फांट्या फुटल्यानंतर चांगल्या त्या झाडाला परत त्या टायमा नंतर फवारायची. त्या फक्त बोरीच्या झाडाला दोन फवारणी घ्यावं लागतात. लिंबाचं झाड असेल अगर सुबाबळीचं झाड असेल त्याला फक्त एक फवारणी घेतली, एक फवारणीतच झाड नष्ट होते. आणि शेतकरी मित्र, खास म्हणजे आपण मेरा एकाहत्तर हीच पुडी फवारायची. वाटलं एक सोडून दोन पुड्या टाका, एक पुडीसुद्धा रिझल्ट येतो आहे. पण आपल्याला जर वाटलं तर चांगला कडक डोस करायचा तर त्याच्या दोन पुड्या घ्यायच्या आणि त्याच्यामध्ये लिंबू थोडं पिळायचं, म्हणजे एकदम झाड पूर्णतः नष्ट होते. पाय अशा पद्धतीने नष्ट झाड झाले. तरी शेतकरी मित्र फक्त पाच रुपयाचं फक्त पाच रुपयामध्ये, कारण एक फवाऱ्यामध्ये जवळपास पन्नास ते साठ झाडं जळाले जातात. एक ते दोन रुपयेच खर्च येतो एक झाडासाठी. तरी शेतकरी मित्र हा पहा आणि माझा स्वतःचा अनुभव हा खरा, आणि जे खरं असेल तरच आपण व्हिडिओ टाकतो. असे विनाकारण चुकीचे व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रासाठी कधीच आपण टाकत नाहीत. हा काय एकदम आपलं सत्य आणि अचूक असं म्हणजे एकदम अचूक असं माहिती आहे. त्यामुळं आपण आपल्या माझ्या चॅनलला आणि सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ शेअर अवश्य करा शेतकरी मित्र. आपला हवामान अंदाज आहे, आपले अंदाज देखील एकदम ॲक्युरेट असे येतात, बिलकुल नव्याण्णव टक्के खरे येतात. एकाच दुसरा अंदाज चुकतो का तर शेवटी माणूस हा चुकीचा पदर आहे आणि आपण जाणून बुजून चुकीचं सांगत नाही, कारण आम्ही एक शेतकरीच आहे शेतकरी मित्र. त्यामुळं आपण जी सत्य परिस्थिती आहे ती दाखवून आपल्या आणि स्वतः प्रॅक्टिकली प्रयोग करूनच आपण तुमच्यासाठी हा व्हिडिओ टाकीत असतो. तरी शेतकरी मित्र असेच नवीन नवीन पावसाचे अपडेट आणि शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा आणि व्हिडिओ अवश्य शेअर करा, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.